अरे किती काम झालंय आज, किती बोर झालंय. थोडासा टाइमपास झाला पाहिजे. मैत्रिणीलाच फोन लावते. रश्मीला फोन लावते, थोडा टाइमपास तरी होईल. फोन कुठे आहे माझा? अरे बाप रे, एवढा लांब फोन! आता हा फोन घेण्यासाठी मला उठावं लागेल. आधीच इतका कंटाळा आलाय, काय करावं काय समजत नाही. अहो ऐकलत का? या लवकर इकडे, एक काम आहे अर्जंट.
काय ग, तुला मी बोललो होतो ना माझं अर्जंट ऑफिसचं काम चालू आहे, मला डिस्टर्ब करू नको म्हणून. काय बोल चल.
अहो मला ना मैत्रिणीला फोन लावायचा आहे.
काय मैत्रिणीचा फोन? अगं मी काय करू मग त्याच्यात?
अहो मला ना सारखं सारखं उठायला कंटाळा येते. आता तुम्ही आलाच आहात तर मला फोन द्या ना.
काय तो फोन देण्यासाठी तू मला कामावरून उठवलंस? अगं आळशी बाई,
आता तुम्ही आलाच आहात तर द्या ना.
हिचा आळस ना कधी जाईल देव जाणो.
हा, आता मी रश्मीला फोन लावून आरामात बोलत बसते. अरे घसा सुकलाय आणि तहान पण लागले. आता पाणी आणायला गेले तर किती अंतर आहे. नको नको, त्यापेक्षा मी जयलाच बोलवते. जय, जय लवकर इकडे ये.
हा मम्मी, मी आलोच. हा मम्मी, काय झालं?
अरे बेटा, मला ना खूप ताण लागले, पाणी आणतोस काय?
काय मम्मी, तू पाण्यासाठी मला बोलवलंस?
हो हो बाळा, जा जा पटकन आण जा.
मम्मी पण ना काही करतच नाही, नुसती आळशी आहे. हे घे.
Thank you बाळा. अरे आता मला जेवण बनवावं लागेल. रोज रोज जेवण बनवून मला कंटाळा आलेला आहे.
अगं पार्थवी, आज आहे ना मी लवकर निघते. माझ्या मम्मीने आहे ना लवकर जेवायला बोलवलं.
का ग, आज काय विशेष?
अगं आज आहे ना आमच्या मम्मीने आहे ना मटर पनीर बनवलंय.
काय मटर पनीर? दिया बाळा लवकर ये इकडे.
हा काकी आले, मी येते. हा हा काकी, काय झालं?
दिया, आज ना मी जेवण नाही बनवलंय, तू मला मटर पनीर आणशील काय?
मटर पनीर आणते.
अरे बापरे, आजचं जेवण सुटलं.
आजकाल स्वातीचं ना जरा जास्तच होते, तुला काहीतरी उपाय करावाच लागेल.
मम्मी लवकर ये.
2 मिनिटं पडले होते ना, ते पण मला पडून देत नाही. जय, तू इकडे, मी नाही येत.
नाही मम्मी, तू लवकर ये.
हा ना, ऐकणार नाही. काय झालं, कशाला बोलवलंस?
मम्मी, एक ग्लास पाणी दे ना.
काय, तू मला पाणी आणण्यासाठी बोलवलंस? पाणी तर तू पण घेऊ शकला असतास ना.
मी पण तुला पाणी दिलं ना, मला पण तू पाणी दे.
अरे बेटा, मला ना खूप ताण लागले, पाणी आणतोस काय? ठीक आहे, आणते. घे बाबा घे.
Thank you mummy.
काकी, काकी, लवकर या, लवकर या.
काय ग, काय झालं?
हो काकी, आज आहे ना आमच्या आईने आहे ना जेवणच नाही बनवलं. 2 चपाती आणि भाजी देता का?
काय, तुझ्या मम्मी जेवण नाही केलं? असं कसं तुझ्या मम्मीने जेवण नाही केलं?
अगं मागच्या वेळेस आळसपणा करून तू नाही जेवण बनवलंस, त्यांच्याकडून आणायला लावलंस, आता तू त्यांना जेवण दे.
आणते, घे.
Thank you काकी, येते हां.
सर्व किराणा संपलाय, आज सर्व किराणा भरूनच टाकते.
स्वाती,
हा बोला.
जरा इकडे ये लवकर.
हा आले. काय झालं, तुम्ही मला बोलवलात?
अगं जरा फॅन लाव ना, खूप गरम करतोय.
काय, तुम्ही मला फॅन चालू करायला बोलवलात? अहो बटन तर तुमच्या बाजूला आहे आणि तुम्हाला माहित आहे ना मी किचन मध्ये काम करत होती. तुम्ही पण ना स्वतःचं काम स्वतः करत नाहीत. मला एवढ्याशा कामासाठी किचन मधून इथं बोलवलं. तुम्ही पण ना आळस घेऊन बसलेलात.
असं जेव्हा मी काम करत असतो तेव्हा तू मला बोलवतेस आणि रिमोट मागतेस. मग आता तूच मला सांग, आळशी मी आहे की तू?
अहो मला ना सारखं सारखं उठायला कंटाळा येते. आता तुम्ही आलाच आहात तर मला फोन द्या ना. हो, तुम्ही बरोबर बोलताय. आळशी तुम्ही नाही, मी आहे. मी माझं प्रत्येक काम दुसऱ्यांकडून करून घेते, पण यापुढे असं नाही होणार. मी माझं काम स्वतःच करेन. आता मी माझ्या कामासाठी दुसऱ्यांना नाही त्रास देणार. पण प्लीज तुम्ही मला एकदा माफ करा.
चल, उशिरा का होईना तुला तुझ्या आळशीपणाची जाणीव तर झाली आणि माझा प्लॅन सक्सेस पण झालं.